दोन दिवसांपूर्वी महाराष्ट्रासहित संपूर्ण देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकांचा निकाल हाती आला आणि देशात पुन्हा एकदा नरेंद्र मोदी हे भारतीय जनता पार्टीचे म्हणजे एन डी एचे पंतप्रधान होत असले तरी महाराष्ट्रात मात्र भारतीय जनता पार्टीला अपेक्षित यश मिळालं नाही. किंबहुना पाठीमागच्या तुलनेनं त्यांच्या बऱ्याच जागा कमी झाल्यानं आणि महाविकास आघाडीपेक्षा तो आकडा अक्षरशः सतरा जागांवर येऊन थांबल्यामुळं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला किंवा पिछाडी झाली या संदर्भाने चर्चा सुरू झाल्या. नेमकं काय घडलं, काय अशी कारणं होती की महाराष्ट्रातील लोकांनी भारतीय जनता पार्टीला नाकारलं, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझाच्या या विशेष भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. भारतीय जनता पार्टीचा पराभव झाल्यानंतर किंवा भारतीय जनता पार्टीची पिछाडी झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे मुद्दे चर्चेला गेले. खरं तर ही निवडणूक लागण्यापूर्वीच बऱ्याच मुद्द्यांवर सातत्यानं सोशल मीडियाच्या आणि वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या माध्यमातून या वर्षीची निवडणूक भारतीय जनता पार्टीला सोपी नाही असं सांगितलं जात होतं. एक्झिट पोलचे आकडे आले त्यावेळेला देखील जवळपास पन्नास पन्नास टक्के जागा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला आणि महायुतीला मिळतील अशी शक्यता वर्तवली होती. निकाल त्यापेक्षा वेगळा लागत महायुतीची पिछाडी झाल्याचं चित्र महायुतीची पिछाडी झाल्याचं चित्र महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळालं. नेमकं असं काय घडलं, कुठल्या गोष्टींची नाराजी महाराष्ट्रामध्ये होते, कोणत्या मुद्द्यांवर महाराष्ट्रातील जनतेनं मतदान केलं आणि का भारतीय जनता पार्टीला अशा पद्धतीनं मानहानीजनक पराभव महाराष्ट्रामध्ये स्वीकारावा लागला, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मला वाटतं पहिला मुद्दा तो आहे शेतकऱ्याचा. शेतकऱ्याचा मुद्दा का, तर मी आता सध्या शेतामध्येच उभा आहे म्हणून शेतकऱ्याचा मुद्दा पहिला घ्यायचा आहे. महाराष्ट्रामध्ये जे मतदान झालं त्यामध्ये शेतकऱ्याची भूमिका अतिशय महत्त्वाची होती. शेतकऱ्यांनी दूध आणि कांद्याचा दर, त्यासोबतच पिकांचे इतर गोष्टींतले भाव आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खतांच्या वाढत्या किमती या गोष्टी विचारात घेऊन जवळपास सर्वच भागांमध्ये मतदान केले. नाशिकसारखा बेल्ट असेल किंवा नाशिकसारख्याच इतर भागामध्ये जिथं कांदा मोठ्या प्रमाणामध्ये होतो तिथं मात्र ऐनवेळी सरकारनं कांद्याची निर्यात बंदी केल्यानं आणि कांद्याचे दर पडल्यानं शेतकऱ्याला मोठा फटका सहन करावा लागला आणि त्याचा दणका या शेतकऱ्यांनी आपल्या मतपेटीतून दाखवल्याचे चित्र पाहायला मिळालं. दुधाचे दर मध्यंतरीच्या काळामध्ये वाढले. अनेक गावातील अनेक तरुणांनी शहरामधल्या नोकऱ्या सोडून किंवा व्यवसायाची इतर पर्याय सोडून त्यांनी दुधाच्या संदर्भातल्या व्यवसायाला पसंती दिली. अनेकांनी महागड्या गायी आणल्या, पंजाब असेल, बेंगलोर असेल, तिथून गायी आणून खरं तर गायी पालन सुरू केलं. मुक्त गोठा पद्धती आली. अनेक माध्यमातून दूध पालनाचे किंवा अनेक माध्यमातून पशुपालनाच्या यशस्वीतेचे अनेक व्हिडिओ संपूर्ण सोशल मीडियामधून फिरले आणि अशातच अचानक दुधाचा दर कमी केल्यामुळं आणि एका बाजूला दुधाचा दर कमी आणि दुसऱ्या बाजूला मात्र जे पशुधनाला खाण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या खाद्यांचं मात्र दर सातत्यानं वाढल्यानं शेतकऱ्याचा बॅलन्स कुठेतरी गेला आणि नुकसान सहन करावं लागलं. पर्यायानं त्याचा देखील फटका भारतीय जनता पार्टीला बसल्याचं चित्र पाहायला मिळते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खतांच्या वाढत जाणाऱ्या किमती. सरकारनं खताच्या उपलब्धतेसाठी आम्ही काळजी घेऊ असं केलंच, परंतु दुसऱ्या बाजूला मात्र खताच्या किमती सातत्यानं वाढत गेल्या. लिंकिंग प्रकरणामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी होती. युरिया घ्यायला गेलं तर त्यासोबत बाकीच्या बऱ्याच गोष्टी ह्या त्या ठिकाणी कंपन्या दुकानदारांच्या माती मारत असल्यामुळे दुकानदार अपरिहार्यपणे ते शेतकऱ्याला खरेदी करायला लावायचा आणि त्यातून देखील शेतकऱ्याबद्दलची एक नाराजी होती. आणि हे सगळं होत असताना सातत्यानं खताच्या किमती वाढत असताना शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नसताना कृषी केंद्रांवर मात्र नरेंद्र मोदींची चौकोनामधली प्रतिमा हा देखील त्या संदर्भानं शेतकऱ्याचा राग वाढवणारी होती हे समजून घ्यावं लागेल. या सगळ्यासोबतच जीएसटीची चर्चा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झाली. साधारण एक लाखांचा खत विकत घेतला तर अठरा टक्क्यांना आम्हाला अठरा हजाराचा जीएसटी सरकारला द्यावा लागतो आणि त्यातूनच आम्हाला सरकार कुठेतरी दोन महिन्याला तीन महिन्याला दोन हजार रुपये देतं, म्हणजे आमचेच पैसे घेऊन आम्हाला परत देण्याचं काम सरकार करते अशा पद्धतीची भूमिका लोकांनी मांडली. ती अनेक ग्राउंड रिपोर्टमधून व्यक्त झाले दिसले आणि त्यातून त्या ठिकाणी शेतकऱ्याचा एकूण रोष या सरकारबद्दलचा जो होता तो दिसला. खरं तर कर्जमाफीच्या संदर्भातल्या गोष्टी असतील, विजेच्या संदर्भातल्या गोष्टी असतील, पाण्याचं योग्य नियोजन असेल, अशा बऱ्याच गोष्टीच्या संदर्भानं शेतकऱ्याने विचार केला आणि एक मोठा फटका, मोठा दणका, शेतकऱ्याची ताकद काय असते हे दाखवण्यासाठी यावेळेला ठरवून दूध उत्पादक शेतकरी, कांद्याचा शेतकरी, बऱ्याच भागामध्ये पीक विमा न मिळालेला शेतकरी, अनुदानाच्या संदर्भात अडचणी आलेला शेतकरी, या सगळ्या शेतकऱ्यांनी विचार करून खरं तर भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रातल्या अनेक जागांवर नाकारलेलं चित्र पाहायला मिळतं. शेतकऱ्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये आला तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या तुलनेनं सगळ्यांपेक्षा जास्त आहे. मराठा समाज हा इथल्या राजकारणामधला प्रभावी घटक आहे, परंतु यंदाच्या मराठा आरक्षणानं इथली सगळी आरक्षण गणितं होती ती गणितं पक्षाच्या पलीकडच्या पातळीवर नेऊन ठेवली. मराठ्यांच्या नेत्यांवर ही निवडणूक अवलंबून राहिली नाही. कुठल्याही नेत्याचं मराठा समाजाने यावेळेला ऐकलं नाही आणि मनोज जरांगे पाटलांवर झालेली जो काही लाठी हल्ला होता जरांगे पाटलांच्या एकूण सगळ्या आंदोलनावर, त्यानं एक वेळीच उग्र रूप घेतल्यानं मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये त्या संदर्भानं आंदोलनं झाल्यानं, गावोगावी साखळी पद्धतीची उपोषणं झाल्यानं आणि मग ज्या संदर्भानं किंवा ज्या पद्धतीनं चर्चा जरांगे पाटलांसोबत या सरकारच्या चालू होत्या त्यामध्ये त्यांना सातत्यानं अपयश होत होतं आणि हे सगळं करत असताना आंदोलनाची तीव्रता वाढत होती, गावोगावी सरकारबद्दल रोष होत होता. मराठा समाजाची लोकसंख्या इतकी जास्त असताना देखील सरकार जेवढ्या गतीनं दखल घ्यायला पाहिजे तेवढ्या गतीनं घेत नाही हे बोललं जात होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंदोलनावर लाठी हल्ला केला म्हणूनच एक मोठी नाराजी भारतीय जनता पार्टीच्या या संपूर्ण सरकारवर होती. हे सगळं होत असताना जरांगे पाटलांनी गावोगावी रात्री उशिरापर्यंत केलेल्या सभा असतील त्या सभातून एक मोठा प्रभाव किंवा मोठे एक अस्वस्थतेचं वातावरण त्या ठिकाणी संपूर्ण मराठा बांधवांमध्ये तयार झालं होतं. हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला मात्र साखळी उपोषणाच्या माध्यमातून जी गावांमध्ये चिंतनं झाली, बैठका झाल्या, मोठमोठ्या सभा झाल्या, त्या सभातून एक संघपणा त्या मराठा समाजामध्ये किंवा मराठा बांधवांमध्ये आल्याचे चित्र पाहायला मिळालं. नंतरच्या काळामध्ये सरकार दखल घेत नाही हे लक्षात आल्यानंतर मराठा समाजाचा हा संपूर्ण मोर्चा मुंबईमध्ये चक्काजाम करायसाठी गेला आणि तिथे गेल्यानंतर मग ऐन टायमाला अगदी पहाटेच्या वेळेला एकनाथ शिंदे जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी जरांगे पाटलांना दिलेला शब्द नंतरच्या काळात त्यांनी तो फिरवला अशा पद्धतीचा आरोप झाला आणि त्यानंतर मात्र सरकारबद्दलची नाराजी आणखीन वाढली आणि मराठा समाजाला आपण गृहीत नाही धरलं किंवा मराठा समाजाला आपण आरक्षण नाही दिलं तरी देखील आपलं बिघडत नाही हा मेसेज संपूर्ण महाराष्ट्रात किंवा देशात जाऊ नये म्हणून यंदा आपण दाखवलं पाहिजे असे मीडिया मेसेज सोशल मीडियातून गेले आणि मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधवांनी एकसंध होऊन गावोगावी निश्चय करून शपथा घेऊन त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला आम्ही मतदान करणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतली. हे सगळं घेत असताना भारतीय जनता पार्टीच्या अगोदर असलेल्या सरकारनेही त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण दिलं नव्हतं हे जरी मान्य असलं तरी आत्ता सध्या सत्ता केंद्रावर भारतीय जनता पार्टी होती. विशेषतः या मराठा आरक्षणाच्या निमित्तानं फडणवीसांवर राग होता. फडणवीसांवर राग असण्याच्या बाबतीतली दोन कारणं होती. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे गुणरत्न सदावर्ते हे सातत्यानं मराठा आरक्षणाच्या संदर्भानं विरोधामध्ये बोलत होते आणि सदावर्ते हे फडणवीसांचे निकटवर्ती आहेत असं सांगितलं जात होतं. याला कारण म्हणजे गुणरत्न सदावर्ते यांचेच काही जुने व्हिडिओ होते. त्यानंतर काही इतर घटकांना फडणवीसांनी उठवून बसवलं मराठ्यांच्या विरोधामध्ये असे आरोप झाले. पडळकरांसारखे नावं चर्चेमध्ये आली. त्यासोबत त्यांच्या सहकार्यामध्ये सत्तेमध्ये असलेल्या भुजबळांनी एक वेगळी भूमिका घेतली. ओबीसीमध्ये मराठ्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये येऊ देणार नाही अशा पद्धतीच्या भूमिका झाल्या आणि त्या संदर्भानं मराठा मन होतं ते दुखावलं गेलं आणि हळूहळू सरकारच्या बद्दलचं विशेषतः देवेंद्र फडणवीसांच्या बद्दलचं वातावरण मराठा समाजाच्या मनामध्ये आधीच कलुषित झालं आणि त्याचा फटका हा कालच्या निवडणुकीमध्ये बसल्याचं चित्र पाहायला मिळतं. त्यामुळं मराठा समाजाच्या नाराजीचा इम्पॅक्ट मोठ्या प्रमाणामध्ये झाला असं मला वाटतं. अर्थात त्या निमित्तानं ओबीसीमध्ये मराठा बांधवांना कुणबी म्हणून जे प्रमाणपत्र झाली वगैरे दहा टक्क्याचं आरक्षण ह्या सगळ्या गोष्टी देखील त्यामध्ये होत्या, परंतु त्याचा कुठलाही परिणाम त्या ठिकाणी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं नाही. तिसरी एक महत्त्वाची गोष्ट, मराठा समाजाप्रमाणेच मुस्लिम समाजाने आणि इतर कास्टमधल्या किंवा एस सी असं नाव घेता येईल त्याला, त्या कास्टमधील लोकांनी ठरवून बऱ्याच गावांमध्ये भारतीय जनता पार्टीला मतदान केलं नाही. मुस्लिमांचं कारण होतं की मोठ्या प्रमाणामध्ये मतांच्या गणितासाठी भारतीय जनता पार्टीनं धार्मिक अंगानं खरं तर ही निवडणूक नेली असं म्हटलं गेलं, ध्रुवीकरण झालं असं सांगितलं गेलं आणि मग ह्या बऱ्याच गोष्टी त्या निमित्तानं झाल्या आणि त्यामुळं मुस्लिम बांधवांनी खरं तर एक गट्टा होऊन मतदान यांच्या विरोधामध्ये केलं. अर्थात तो मुद्दा पुढे सेपरेट येणारच आहे, परंतु संविधानाच्या संदर्भाने ज्या चर्चा झाल्या आणि संविधान हे सरकार बदलणार, चारशे पारचा नारा, चारशे पारानंतर ह्यांना पुन्हा एकदा एक हाती सत्ता येणार आणि त्यानंतर हे संविधानामध्ये बदल करून आपलं आरक्षण घालवणार इथपर्यंत देखील प्रचार झाला आणि त्याचा पर्यायानं संविधान आमचं आहे असं म्हणणारा, विशेषतः बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती उत्सव साजरे करणारा आणि बाबासाहेबांना आमचा नेता म्हणणारा जो समाज होता त्या समाजाने ठरवून यावर्षी भारतीय जनता पार्टीला मतदान केलं नाही अनेक गावांमध्ये. हा देखील महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी होता. या सगळ्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फोडाफोडीचं राजकारण. फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्रातल्या लोकांना आवडलं नाही ही गोष्ट नीट मान्य करावी लागेल किंवा समजून घ्यावी लागेल. ज्या वेळेला उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटली त्याच वेळेला कारण परंपरा काही असली तरी देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल किंवा एकूणच भारतीय जनता पार्टीबद्दल एक वेगळ्या पद्धतीचा राग लोकांच्या मनामध्ये झाला होता. लोकांना एखाद्या माणसानं बंड करणं नवं नाही महाराष्ट्राला किंवा देशाला, त्याच्याबद्दल लोकांचं म्हणणं नव्हतं. परंतु ज्याची शिवसेना आहे, ज्याच्या बापाने हा पक्ष काढलाय, त्याची शिवसेना तुम्ही फोडणं, त्याचा पक्ष तुम्ही घेऊन जाणं, त्याचं चिन्ह तुम्ही घेऊन जाणं, त्याच्या जागा तुम्ही घेऊन जाणं, गेल्यानंतर पन्नास कोटीचा उन्माद करणं, तिथले काय व्हिडिओ व्हायरल होणं, शहाजी बापूंचं काय डोंगर काय झाडी काय हॉटेलसारखी काय वाक्य व्हायरल होणं आणि त्यातून कुठल्याही पद्धतीचं मनामध्ये गिल्ट न दाखवता शिवसेना फोडून सुद्धा ज्या पद्धतीचं वर्तन खरं तर बऱ्याच नेत्यांकडून झालं त्याचा परिणाम मोठा झाला. उद्धव ठाकरेंना सहानुभूती मिळाली मोठी आणि जे कधीच इथल्या सत्ता केंद्राच्या मध्यवर्ती नसणारे उद्धव ठाकरे यंदा मात्र या संपूर्ण भावनेच्या मध्यवर्ती राहिले आणि बराच एक मोठा वर्ग, बराच भावनिक वर्ग हा उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशीलपणे विचार करायला लागला. उद्धव ठाकरेंच्या पाठीमागं तो खंबीरपणाने उभा राहायचं त्या वर्गानं ठरवलं. त्याचा फायदा देखील उद्धव ठाकरेंना झाला आणि त्याचा फटका सरकारला बसला. हे कमी होतं का काय म्हणून कुठल्या पद्धतीची कॅल्क्युलेशन आणि कुठल्या अगोदरच्या त्यांच्या जे काही पक्षाच्या पातळीने जे सर्वे होतात त्यात त्या सर्वेनुसार आपल्याला काही जागा कमी पडतात हे ठरल्यानंतर त्यांनी अजित पवारांचं जे काही त्या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टीसोबत घेणं केलं किंवा राष्ट्रवादी फोडली असं म्हणता येईल. अर्थात फक्त त्यातमध्ये भारतीय जनता पार्टीचाच एकतर्फी स्वार्थ असतो का, त्या त्या राजकीय नेत्याला देखील तसं वाटतं, कारण अध्यक्षपदाच्या निवडीच्या वेळी अजित पवारांचं जे काही होतं ते कॅमेऱ्यापासून लपून राहिलेलं नव्हतं. त्यामुळं निश्चितपणानं त्यावेळेला देखील शरद पवारांपासून अजित पवारांनी वेगळं होण्याला भारतीय जनता पार्टीच पुन्हा एकदा कारणीभूत आहे आणि ह्यांनीच ईडीची भीती दाखवून हे सरकार हे पक्ष फोडला, ही गोष्ट झाली असं म्हणायला ह्याच्या पाठीमागे अर्थ असा होता की थोड्याच दिवसापूर्वी अशोकराव चव्हाण असतील त्यांचा आदर्श घोटाळा किंवा अजित पवारांचा धरणाच्या संदर्भातले जे काही एकूण घोटाळे होते त्या संदर्भानं आरोप मोठ्या प्रमाणामध्ये झाले. स्वतः पंतप्रधानांनी सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा उल्लेख केला आणि अगदी काही दिवसानंतर अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे तुम्ही काल परवा ज्याच्यावर आरोप करता त्या लोकांना सोबत घेऊन निवडणुका कशा काय लढता हा मुद्दा लोकांपासून लपून राहिला नाही. हे माध्यम, हा मोबाईल हातात आल्यामुळे लोक बरीच बरीच माहिती लोकांना सातत्याने मिळायला लागली. यावेळेला सोशल मीडिया म्हणून पलीकडच्या बाजूने देखील काँग्रेसनं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून याचे मीम्स व्हायरल करणे, ह्याच्या क्लिपा व्हायरल करणे, अजित पवारांची जुनी भारतीय जनता पार्टीला कमळाबाई म्हणून केलेली भाषणं व्हायरल करणं, हे सगळं काम तिथूनही चांगल्या पद्धतीनं झालं आणि त्याचा फटका म्हणून शरद पवारांना या वयामध्ये दगा दिला किंवा पाठीत खंजीर खुपसला अशा पद्धतीचे आरोप करत खरं तर अजित पवारांच्या बद्दल देखील महाराष्ट्रामध्ये वातावरण कमालीचं नाराजीचं झाल्याचं चित्र त्या निमित्तानं देखील पाहायला मिळालं. त्यामुळं शिवसेना फोडणं असो किंवा मग अजित पवारांना बाजूला काढणं असो, या दोन गोष्टींमुळं पक्ष फोडणारा किंवा एकूण कुटुंब फोडणारा किंवा इतर पक्ष फोडणारा पक्ष फोड्या असा आरोप देखील बरेच मीम्स देखील भारतीय जनता पार्टीच्या बाबतीमध्ये त्या संदर्भानं व्हायरल झाले चित्र पाहायला मिळालं. हे सगळं होत असताना हे सगळी मंडळी मर्जीने इथं आली नाही असं दाखवण्यात देखील बऱ्याच जणांना यश आलं, कारण यांच्यावर पूर्वी भ्रष्टाचाराचे आरोप केले होते आणि ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले ती सगळी मंडळी आपल्या पक्षामध्ये घेतल्यानंतर मात्र कुठल्याही पद्धतीच्या कारवाया झाल्या नाहीत त्या. त्यामुळे भारतीय जनता पार्टी हा भ्रष्टाचारांना स्वच्छ करणारा वॉशिंग मशीन असलेला म्हणजे ईडी नावाची वॉशिंग मशीन असलेला पक्ष अशा पद्धतीचे आरोप संपूर्ण जनतेतून झाले आणि त्यामुळे थोडीशी नाराजी वाढली. म्हणजे तुम्ही तुमच्या विरोधात असल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये आरोप करता आणि तुमच्याकडं लोक आली की मात्र ती लोक एकदम स्वच्छ कसे काय होतात, एकदम निर्मळ कसे काय होतात हा प्रश्न त्या निमित्तानं उपस्थित केला जातो आणि हे लोक मतदान करताना विसरली नाहीत. फोडाफोडीचं दुखणं होतं आणि भ्रष्टाचारांना सोबत घेतल्याचं देखील दुखणं या निमित्तानं होतं. अर्थात ती मंडळी भ्रष्टाचारी होती का यांनी फक्त आरोप केले होते हा वेगळा मुद्दा आहे, पण जनतेच्या समोर यांनीच आरोप केल्यामुळे त्यांच्यावर भ्रष्टाचारी हा शिक्का त्या निमित्तानं लागला होता. त्या सगळ्यासोबतच पुढचा मुद्दा होता तो म्हणजे महागाईच्या संदर्भामधला. महागाईच्या मुद्द्यावर देखील चांगल्या पद्धतीनं बऱ्याच गोष्टी झाल्या. खरं तर गॅस हे महागाईच्या वाढल्याच्या ह्याच्यातलं अतिशय चांगल्या पद्धतीचं उदाहरण सातत्यानं सगळे राजकीय नेते, स्थानिकपासून ते वरपर्यंतचे राजकीय नेते देत होते. अगदी अजित पवारांची सुरुवातीची भाषणं असतील, उद्धव ठाकरेंची भाषणं असतील किंवा मग वर पंतप्रधानांच्या वर आरोप करणारी राहुल गांधींची भाषणं असतील, या सगळ्या गोष्टींमुळे देखील त्या ठिकाणी मोठा परिणाम त्या ठिकाणी झाला. आणि गॅस तुम्ही साडेतीनशे रुपयाला होता त्यावेळेला स्मृती इराणींनी तो गॅस डोक्यावर घेऊन ज्या पद्धतीने आंदोलनं केली, बांगड्या पंतप्रधानांना पाठवल्या आणि साडेतीनशे रुपयाचा होता त्यावेळेला तुम्ही दंगा घातला, महागाई कसं परवडायचं काय म्हणलं आणि तुमच्या काळात तो बाराशे रुपयेपर्यंत गेला. ह्याचा देखील एक फटका महागाईच्या अंगानं म्हणून त्या ठिकाणी बसल्याचे चित्र पाहायला मिळालं. पेट्रोल डिझेलचे वाढते दर याच्यामुळे देखील एक मोठी नाराजी पडली, कारण पेट्रोल डिझेलचे दर वाढले की साधारण इतर बऱ्याच गोष्टींचे दर वाढत असतात. वाहतूक हे महत्त्वाचं साधन आहे, प्रवास वाढला की बऱ्याच गोष्टी वाढत असतात, तशा पद्धतीने वाढले म्हणजे पेट्रोल डिझेल गॅस आणि मग मग अगदी खतांच्या किमती वाढल्या म्हणले, खाद्याचे तेलाचे दर वाढले म्हणले, अशा बऱ्याच अंगाने म्हणजे कुटुंब चालवण्यापासून ते शेती करण्यापासून ते व्यवसाय करण्यापर्यंत सगळ्या पद्धतीची महागाई वाढल्याचा आरोप करून आणि हे महागाई वाढण्याला जीएसटी कारणीभूत आहे अशा पद्धतीचा बराच आरोप करून खरं तर बरीच सरकारबद्दलची नाराजी या निमित्तानं होती, ती व्यक्त झाली. बऱ्याच वेळा या सत्रामध्ये भारतीय जनता पार्टीकडून महागाई वाढलेली नाही किंवा ह्या निवडणुका महागाईच्या नाहीत अशा पद्धतीनं सांगितलं जात असताना देखील दोन हजार चौदाला महागाईच्याच मुद्द्यावर नरेंद्र मोदी सत्तेमध्ये आले होते, हे लोक विसरले नाहीत. त्यावेळेला तुम्ही सत्ता बदल करताना महागाईचा मुद्दा केला, मग आता केंद्राच्या निवडणुका ह्या महागाईसाठी नाही, त्या राष्ट्र सुरक्षेसाठी वगैरे वगैरे का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित करून तिथे एक दणका जनतेनं दिल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळालं. पुढचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बेरोजगारीचा मुद्दा आहे. भारतीय जनता पार्टीनं वर्षाला दोन कोटीचा रोजगार देऊ अशा पद्धतीच्या गोष्टी सांगितल्यानंतर देखील मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांच्या काही ठिकाणी नोकऱ्या आणि विशेषतः कोविडनंतर जवळपास सर्व क्षेत्रांमधल्या, म्हणजे ते आय टीचं क्षेत्र असेल, आपल्या पत्रकारिता क्षेत्रामध्ये देखील बरेच बदल झाले किंवा एकूणच बऱ्याच क्षेत्रामध्ये लोकांच्या नोकऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या, त्यामुळे लोक बेरोजगार झाली आणि वर्षाला जिथं दोन कोटी देणार होता तिथं वर्षाला दोन कोटी लोक बेरोजगार व्हायला लागले असे आरोप उलटे सोशल मीडियातून झाले आणि त्याचा एक फटका बसला. रोजगाराची निर्मिती तेवढ्या पद्धतीनं त्या ठिकाणी झाली नाही. सरकारी नोकऱ्यांच्या बाबतीमध्ये सरकारची उदासीनता असताना चित्र भरलं दिसलं. बऱ्याच ठिकाणी सरकारी पदं ही रिक्त असताना देखील ती भरत्या झाल्या नाही, त्या स्पर्धा परीक्षेच्या बाबतीमध्ये भरत्या झाल्या नाही, त्या पोलीस भरतीच्या संदर्भामध्ये काही निर्णय झाले, अशा बऱ्याच गोष्टी झाल्यामुळे देखील एकूण रोजगाराच्या निर्मितीच्या निमित्तानं देखील चर्चा झाली आणि त्या निमित्तानं खरं तर तरुणांमध्ये विशेषतः नाराजी निर्माण झाल्यामुळे देखील एक मोठा फटका या बेरोजगारीच्या निमित्तानं त्या ठिकाणी मिळाला. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विकास कामांच्या मुद्द्यांवर प्रचार झाला नाही, ही एक यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. विकास कामांच्या मुद्द्यांवर प्रचार न झाल्यामुळं भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा याच्यानंतरचा मुद्दा म्हणजे विकास कामांच्या मुद्द्यांवर प्रचार झाला नाही. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. भारतीय जनता पार्टीनं दहा वर्षामध्ये रस्त्यांच्या संदर्भात मोठी कामं केलीत हे कुणीच नाकारणार नाही. जलजीवनच्या संदर्भामध्ये काही अडथळे त्रुटी आहेत, परंतु कामं चांगल्या पद्धतीने झाली होती. या सरकारच्या काळामध्ये ग्रामपंचायतींना मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध झाला होता, कारण जी एस टी किंवा टॅक्स प्रणालीच्या वेगवेगळ्या माध्यमातून एक मोठा पैसा केंद्राकडे आला होता, केंद्र बकळ ब प्रबळ झालं होतं आणि त्यातून खरं तर एक मोठा पैसा ग्रामपंचायतींना पोचला होता. निधींची पूर्तता मोठ्या प्रमाणामध्ये झाली होती, रस्त्याची कामं झाली होती, नवीन काही बांधकामं, नवीन काही गोष्टी, बऱ्याच घटना खरं तर देशामध्ये या दहा वर्षामध्ये घडल्या होत्या, हे नाकारता येणार नाही. परंतु त्या कुठल्याही कामाचं खरं तर भांडवल भारतीय जनता पार्टीने या निवडणुकीमध्ये केलं नाही, त्यांना ते करता आलं नाही. या निवडणुका त्यांनी परंपरेप्रमाणे पुन्हा एकदा कुठेतरी वेगवेगळ्या मुद्द्यांवर भटकवायचं, मग तो कधी जातींचा मुद्दा असेल, कधी धर्माचा मुद्दा असेल, कधी अस्मितेचा मुद्दा असेल, कधी राम मंदिराचा मुद्दा असेल, अशा बऱ्याच मुद्द्यांवर खरं तर ही निवडणूक त्यांनी खरं तर फिरवली. शेवटशेवटच्या टप्प्यामध्ये ह्या फोडाफोडीच्या संदर्भातच महाराष्ट्रात अनेक पद्धतीची उत्तरं द्यावी लागली. दुर्दैवानं दोन्हीकडच्या बाजूने म्हणजे काँग्रेस म्हणून एक महाविकास आघाडी असेल आणि महायुती असेल, इथं विजनरी गोष्टी कुठल्याच मांडल्या गेल्या नाहीत किंवा जनतेच्या समोर विकासाचा जाहीरनामा मांडण्याच्या ऐवजी आरोप प्रत्यारोपच मोठ्या प्रमाणामध्ये झाले आणि मग त्याचीच उत्तरं एकमेकाला देत बसावी लागली. त्यातनं एक मोठा फटका करतो भारतीय जनता पार्टीला बसला, कारण त्यांनी कामाचं जे काय आम्ही केलंय ते सांगितलं. डिजिटलायझेशनच्या बऱ्याच गोष्टी झाल्या होत्या. खाती सगळ्यात महत्त्वाची मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांशी सरकारकडे आली होती आणि त्यातून एक थेट पैसा पाठवता येत होता. पूर्वी एखादा रुपया पाठवला तर पंच्याऐंशी पैसा भ्रष्टाचार होतो असं राजीव गांधी म्हणाले होते. तो एक थेट पैसा जनतेच्या अकाउंटमध्ये जात होता, त्यामुळे आम्ही जनतेला हा थेट लाभ मिळवून दिले. बरेच सरकारी हे सांगितले नाहीत. दवाखान्याच्या बाबतीमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये योजना आल्या. हॉस्पिटलसाठी बऱ्याच लोकांनी जमिनी विकल्याचे पूर्वी किस्से होते, परंतु यावेळी वेगवेगळ्या योजनातून सातत्यानं दवाखाने मोफत होत होते. पीक विम्याच्या बाबतीमध्ये एक रुपयामध्ये पीक विमा असं बऱ्याच भागामध्ये आले, ज्याचे पैसे देखील प्रत्यक्षामध्ये मिळाले होते. अशा बऱ्याच गोष्टीत सरकारनं काम केलं होतं, परंतु हे काम सरकारला मांडता आलं नाही आणि सरकार ही निवडणूक इतर गोष्टींवर, मग ते कधी पक्षाच्या संदर्भातले आरोप, कधी धार्मिक मुद्दे, कधी जातीच्या समीकरणं, कधी अस्मिता, कधी आरक्षण, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवर फिरवत राहिलं, आरोप प्रत्यारोप होत राहिले आणि त्याचा एक मोठा फटका या निमित्तानं बसला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे धार्मिक ध्रुवीकरण, याचा देखील फटका मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीला बसल्याचं चित्र या निवडणुकीच्या निमित्तानं पाहायला मिळतंय. खरं तर राम मंदिर हा एक त्यांनी केलेला मोठा प्रोजेक्ट भारतीय जनता पार्टीचा ह्या संपूर्ण निवडणुकीमध्ये सपशेल अपयशी ठरल्याचे चित्र पाहायला मिळतंय. अक्षरशः अयोध्येमधली जागा देखील भारतीय जनता पार्टीची या निमित्तानं गेली आणि खरं तर जिथं अयोध्येमध्येच मतदान लोकांनी केलं नाही, जिथं त्यांनी रामाचं मंदिर बांधलं तिथं या मुद्द्यांवर इतर ठिकाणी मतदान होणं शक्यच नव्हतं. आणि खरं तर पंच्याण्णवच्या त्यांच्या त्या संदर्भातल्या नियोजन आठ पंच्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या समथिंग काहीतरी निवडणुका असतील, पुढे तिथून पुढे प्रत्येक निवडणूक आणि अक्षरशः दोन हजार चौदाला सत्तेवर आल्यानंतर एकोणीसमध्ये देखील त्यांनी राम मंदिराचा मुद्दा घेतलाच होता निवडणुकांमध्ये आणि त्याचा त्याला फायदा त्या त्यावेळेला झाला होता. रामाच्या मंदिरानं त्यांना फायदा झाला नाही असं नाही, मागच्या बऱ्याच निवडणुकांमध्ये राम मंदिराचा मुद्दा घेऊन त्यांनी निवडणुकांमध्ये अजेंडा बाजी मारलीच होती, परंतु आत्ता मात्र प्रत्यक्षात राम मंदिर पूर्ण होऊन देखील तो मुद्दा तितका प्रभावी ठरला नाही. जवळपास देशातल्या उत्तर प्रदेश सहित कुठल्याच भागामध्ये रामाच्या मंदिरानं किंवा रामाच्या नावानं मतदान मागून लोकांनी मतदान केलं नसल्याचं चित्र त्या निमित्तानं देखील आपल्याला बघायला मिळालं. त्यामुळे तो एक मुद्दा होता. धार्मिक ध्रुवीकरणाच्या नादानं यंदा अगदी आपण आपल्या सोलापूर, माढा वगैरे ह्या आसपासच्या जरी नगर, धाराशिव या निवडणुका बघितल्या तर मुस्लिम मतदारांनी मात्र यावेळी एक गट्टा येत किंवा ठरवून किंवा जाणीवपूर्वक प्रयत्न करून हे सरकार पाडलं पाहिजे या विचारानं खरं तर जवळपास एका बाजूने मतदान केल्याची काही उदाहरणं आपण बघितली. बऱ्याच शहरामध्ये पूर्वी व्यावसायिक हा वर्ग असल्यामुळे वेगवेगळ्या भागामध्ये विखुरला गेलेला वर्ग ह्यावेळा ठरवून नातेवाईक, मित्र सगळ्यांनी एकमेकांना संपर्क करून एक ना एक मत मुस्लिम समाजानं एक वेळा ह्या वेळा टाकलं आणि ते ठरवून भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये टाकलं. कारण धार्मिक ध्रुवीकरण हा त्याचा अर्थ आहे. हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे हे सातत्यानं भारतीय जनता पार्टी सांगत राहिली. त्यासाठी त्या त्या मतदारसंघामध्ये जे हिंदुत्वाचं म्हणून काही गोष्टी सांगतायत असे काही उमेदवार, प्रचारक, स्टार प्रचारक भारतीय जनता पार्टीकडून आणले गेले आणि कुठंतरी एक मुस्लिम समाजामध्ये हा संदेश गेला की हिंदूंच्या नावानं ही मंडळी मुस्लिमांना टार्गेट करतायत आणि त्यात राम मंदिर झालं होतं, तो पूर्वी त्यांची मस्जिद वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच होत्या त्यानिमित्तानं, त्यामुळे ते एक वातावरण होतंच. पण त्या धार्मिक ध्रुवीकरणाचा या वेळेला भाजपला फायदा झाला नाही असं दिसतंय. उलट धार्मिक ध्रुवीकरणाच्या नादाखाली भाजपनं जे काही केलं आणि जे हिंदू मतांना सोबत घ्यायचा प्रयत्न केला त्यामध्ये हिंदू मतं सोबत आलीच नाहीत, परंतु त्या विचाराच्या विरोधातली मतं मात्र एक गठ्ठ्यानं पलीकडच्या लोकांना पडली. हे चित्र नाकारता येत नाही, हे जळजळीत वास्तव आहे. हे बोलताना काही मंडळी नाराज होऊ दे-, देखील होऊ शकते, असं कुठं असतं, तुम्ही जातीय किंवा धार्मिक बोलता का, तर आपण अजिबात देखील जातीय धार्मिक बोलत नाही. उलट आपण असं म्हणायला लागलोय की इथून पुढच्या निवडणुका ह्या धार्मिक ध्रुवीकरण करून होणार नाही त्या, असं म्हणत असलं किंवा असं म्हणता येऊ शकते, परंतु दुसऱ्या बाजूला मात्र मुस्लिम समाजाकडून हे ध्रुवीकरण करूनच मतदान करण्यात आले हे या निमित्तानं नाकारता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय जनता पार्टीला जर अजून काय नडले असेल तर पत्रकार, संपादक म्हणून असण्यापेक्षा देखील जास्त सातत्यानं लोकांमध्ये शेतीमध्ये काम करणारा किंवा इतर ह्याच्या गोष्टीमध्ये काम करणारा, कारण आता देखील मी उभा आहे तर ते आर्डोशीरच्या पुष्पा येलो नावाच्या झेंडूच्या वाणामध्ये उभा आहे. खरं तर आज या ठिकाणी मी जिथं उभा आहे, जिथून उभारून हा व्हिडिओ करतोय तिथं थोड्या वेळापूर्वी शेतकऱ्यांचा मेळावा झालाय. बरेच शेतकरी या प्लॉटमध्ये आले होते. उद्याच्या पावसाळ्याच्या हंगामामध्ये शेतकऱ्याला फायदा देणारी म्हणून ही व्हरायटी आर्डोशीनं डेव्हलप केली आणि मग अतिशय वैशिष्ट्यपूर्ण रचना आहे, जी उंची वाढ फुटवा भरपूर आहे. पावसाळ्यामध्ये फुल कॉम्पॅक्ट साईज असल्यामुळं कितीही पाणी पडलं तर हे फुल भिजत नाही आणि खराब होत नाही, त्यामुळं लांबच्या मार्केटला चालतं. अं, पावसाळ्यामध्ये विशेषतः करप्यासारख्या रोगांचा अटॅक होऊन शेतकऱ्यांचं नुकसान होतं. अशा ठिकाणी देखील शेतकऱ्याला चांगला फायदा देणारी ही व्हरायटी आणि ह्या व्हरायटीचा डेमो प्लॉट इथं खरं तर आर्डोशीने उभा केला होता आणि ते पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी येत होते आणि त्याच निमित्तानं खरं तर मी देखील इथं उभा आहे आणि ते करतानाच हा व्हिडिओ करतो. त्यामुळं अशा पद्धतीने शेतीच्या व्हिडिओमध्ये मी शेतकऱ्याच्या संपर्कामध्ये होतो किंवा अं, वेगवेगळ्या माध्यमातून पत्रकार म्हणून देखील ग्राउंड रिपोर्ट करताना आम्ही लोकांमध्ये गेलो. त्यावेळेला सगळ्यात प्रबळ आणि सगळ्यात महत्त्वाचा जाणवलेला मुद्दा हाच होता की यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या विशेष काही नेत्यांना फाजील आत्मविश्वास होता आणि तो नाकारता येत नव्हता. चारशे पारचा नारा दिला त्यावेळेला लोक अजून जास्त चिडले, कारण अजून मतदान व्हायचं आहे, अजून उमेदवार घोषित व्हायचं आहे, तोपर्यंत तुम्हाला एवढा आत्मविश्वास आलाच कुठं, मग अगदी माज मस्ती असे देखील शब्द वापरले गेले. आणि हा चारशेच्या आकड्याच्या संदर्भानं भारतीय जनता पार्टीकडून कुठं ही स्ट्रॅटेजीचा भाग असू शकतो, परंतु लोकांनी मात्र त्याला ईव्हीएमवर घेतलं, कारण ईव्हीएममध्ये घोटाळा आहे हा आरोप हा निकाल लागायच्या आधीपर्यंत होता. म्हणजे कदाचित हा निकाल वेगळा लागला असता तर विरोधकांकडून ईव्हीएम हॅक केलं जातंच असा हा प्रचार झालाच असता, तो होत नाही असं म्हणता येणार नाही. ती ह्या निवडणुकांमधली कशी वैशिष्ट्य म्हणता येत नाही, पण हा आरोप होतोच. परंतु आता जरा थोडंसं महाराष्ट्रात थोडंसं चित्र बदलले, त्यामुळे थोडी विरोधक मंडळी देखील ईव्हीएमच्या नावानं काही ओरडत नाहीत किंवा ती मंडळी शांत आहे. परंतु ईव्हीएमचा मुद्दा त्या निमित्तानं घेतला असता आणि चारशे जागांवर त्या संदर्भात आरोप झाला असता, तिथं केंद्रामध्ये चारशे जागा मिळत आहेत असं म्हणत असताना महाराष्ट्रात मात्र चाळीस प्लस जागांचा जो आत्मविश्वास होता, लोकांना वाटत होतं की बाबा शेतकरी नाराज आहे, त्याच्या दुधाला दर नाही आहे, त्याच्या कांद्याला दर नाही, त्याच्या पिकाला दर नाही, खताच्या किमती वाढत आहेत, मराठा आरक्षणाच्या संदर्भात मराठा समाज सरकारवर नाराज आहे, इतर धनगर समाज धनगर समाजाच्या आरक्षणाच्या निमित्तानं नाराज आहे आणि महाराष्ट्रामध्ये इतकी वेगवेगळ्या पद्धतीची नाराजी सरकारवर असताना, फोडाफोडीच्या संदर्भाने एवढा मोठा राग असताना तुम्हाला चाळीस प्लसचा आत्मविश्वास येतोच कुठून? आणि मग हा आत्मविश्वास कुठंतरी त्या ठिकाणी ईव्हीएमच्या जोरावर आहे का, ही ही एक शक्यता लोकांनी बोलून दाखवली होती आणि हा आत्मविश्वास फाजील वाटत होता. या निमित्तानं बरेच राजकीय नेते बरेच वेगवेगळ्या पद्धतीचे वक्तव्य करत होती. जरांगे पाटील पलीकडच्या बाजूने मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भानं मागणी करत असताना अलीकडून मात्र बरीच मंडळी म्हणजे रावसाहेब दानवेसारखे माणसं असतील, मला वाटतं मुंडेंना देखील म्हणजे पंकजा मुंडेंना देखील याचा फटका बसलाय. बरीच राजकीय भुजबळांचं तर अक्षरशः तिथून तिकीट काढून घेण्यात आलं. म्हणजे बऱ्याच जणांना ह्या मराठा आरक्षणाच्या संदर्भानं जी वक्तव्य केली होती त्याचे फटके बसले होते. बऱ्याच जणांनी वेगवेगळ्या समाजाबद्दल जी वक्तव्य केली त्याचा फटका बसला. सरकारमध्ये असलेल्या महागाईबद्दल जे काही वक्तव्य झाली त्याचा फटका मोठ्या प्रमाणामध्ये बसला. त्यामुळे कुठेतरी एक अति आत्मविश्वास होता, वातावरण निगेटिव्ह होतं, वातावरणामध्ये नकारात्मकता असताना देखील तुम्हाला एवढा आत्मविश्वास येतो कुठून, हा फाजील आहे का हे वाटत होतं. आणि खरं तर ज्या पद्धतीनं प्रचारामध्ये यांची वक्तव्य खरं तर महायुतीच्या कार्यकर्त्यांची किंवा नेत्यांची येत होती त्यातून तो आत्म आत्मविश्वास निश्चितपणाने होताच आणि तो कशाच्या जीवावर नेमका होता हा संशोधनाचा मुद्दा त्या ठिकाणी होताच. परंतु अशा बऱ्याच गोष्टींचा खरं तर त्याच्यावर परिणाम पडला. हे दहा महत्त्वाचे जरी मुद्दे असले, मग ते महागाई असेल, दूध असेल, कांदा असेल, मराठा आरक्षण असेल, मुस्लिम मतांच्या संदर्भातलं ध्रुवीकरण असेल, संविधान बदलणार हा आरोप झाला आणि त्या निमित्तानं जो इतर समाजातील लोकांनी ज्या पद्धतीनं मतदान ठरवून केलं असेल किंवा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो आत्मविश्वास मी म्हणलो तसा असेल, उमेदवारांच्या निवडी काही ठिकाणी असतील, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना पलीकडच्या बाजूला राहुल गांधींनी केलेल्या पदयात्रेचा देखील एक मोठा इम्पॅक्ट खरं तर या संपूर्ण निवडणुकीमध्ये झाला आहे, हे मान्य करावं लागेल. राहुल गांधींची प्रतिमा किंवा राहुल गांधींच्या बद्दलचं म्हणणं लोकांचं थोडंसं बदललंय ही गोष्ट स्वीकारावी लागेल. कारण मागच्या निवडणुकांमध्ये ज्या प्रमाणामध्ये राहुल गांधींवर पप्पू म्हणून आरोप झाले होते ते आरोप आणि तेवढ्या गतीनं आरोप या निवडणुकांमध्ये कुठेही झाले नाहीत. एक दोन नेत्यांची वक्तव्य सोडली तर त्यांना कोणी पप्पू म्हणल्याचं चित्र पाहायला मिळालं नाही. बचावात्मकच प्रचार यंदाचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होता, त्यामुळे त्यांच्या पदयात्रेचा एक मोठा प्रभाव झाला आणि एकूण हे शेतीमालाचे दर, मुद्दे वगैरे आणि दिलेली आश्वासनाची पूर्तता झाली नाही ही भावना, मग अगदी पंधरा लाखाचा मुद्दा अर्थात तो वेगळ्या पद्धतीने बोलला गेला होता तरी देखील तो हक्कानं आम्हाला पंधरा लाख मिळणारच होते अशा संदर्भात तो घेऊन तिथूनही काही गोष्टी झाल्या. आणि मागच्या वेळेला जो विजय मिळवला तो अक्षरशः पुलवामाचा अटॅक सरकारनं घडवून आणून मिळवला अशा पद्धतीचे देखील आरोप करून लोकांनी यावेळा मोठ्या प्रमाणामध्ये विरोध त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला केला, चित्र महाराष्ट्रात तरी पाहायला मिळालं. त्यामुळं अशा बऱ्याच गोष्टी यावेळेला लोकांना आवडल्या नव्हत्या. महागाईचा फटका बसला होता, बेरोजगारीचा फटका बसला होता, मराठा आरक्षणाचा फटका बसला होता, दुधाचे दर असतील, कांद्याचे दर असतील आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे राजकीय पक्षांची म्हणजे राष्ट्रवादी आणि शिवसेनेची झालेली फोडाफोडी ही कुठल्याही लोकांना मान्य नव्हती. आणि याहून महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या माणसांवर मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप करताय त्या माणसांना तुम्ही पक्षात घेतला की मात्र मग पुन्हा ते स्वच्छ कसे होतात हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला होता. आणि मग तुम्ही लोकांना गृहीत धरू शकत नाही, लोकशाही अजून जिवंत आहे, ही लोकशाहीची ताकद दाखवायची म्हणून देखील सर्वसामान्य लोकांनी यंदा मोठ्या प्रमाणामध्ये विरोध हा भारतीय जनता पार्टीला केला. तुम्ही काहीही केलं तरी लोकांना गृहीत धरलं तरी जनता ते समजून घेणार नाही किंवा जनताला ते पटणार नाही. लोक सजग आहेत, लोक जागरूक आहेत. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी कळायला लागल्या आहेत असं म्हणत लोकांनी खरं तर यंदा भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये घसघशीत मतदान केलं. खरं तर मतदान यंत्रणेच्या सक्षमीकरणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर भारतीय जनता पार्टीच्या तुलनेनं कुठेही महाविकास आघाडीची मतदानाची यंत्रणा इतकी सशक्त ताकदीची नव्हती, परंतु लोकांनी अशा परिस्थितीत देखील उत्स्फूर्त स्वतःच्या पदरच्या खर्चानं जात स्वतः पदर विचार करून खरं तर अशा पद्धतीने एक मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करून खरं तर कुठेतरी इथं महाराष्ट्रामध्ये हा भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचा जो वारू होता तो अडवल्याचं चित्र पाहायला मिळतं. जवळपास अवघ्या सतरा जागा केंद्रामध्ये सरकार पुन्हा येऊन देखील अवघ्या सतरा जागा त्या ठिकाणी इथं महाराष्ट्रामध्ये मिळाल्यात आणि ही सगळी कारणं ही मला वाटतं महाराष्ट्रामध्ये महायुती पिछाडीवर जाण्याची असतील आणि तुम्हाला देखील ही पटली असतील. अर्थात हे सगळं होत असलं तरी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान होत आहेत, हे थोडंसं त्यातल्या त्यात दिलासा देणारी बाब महायुतीला देखील महाराष्ट्रामध्ये असणार आहे. कारण हे खासदार मंडळी जरी निवडून आली असली तरी सत्तेमध्ये वर पुन्हा नरेंद्र मोदीच तिसऱ्यांदा खरं तर पंतप्रधान म्हणून बसणार आहेत. या सगळ्या मुद्द्यांसोबतच तुम्हाला देखील अजून कुठले मुद्दे वाटतात की ज्या मुद्द्यांमुळे हे सरकार पडलं असं तुम्हाला वाटतंय, ते मुद्दे तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि शेतकऱ्यांसोबत काम करता करता तुम्हाला खरं तर हा व्हिडिओ द्यायचा होता, काल देखील दिवसभर याच कामामध्ये होतो त्यामुळे तो झाला नाही काल, पण तो आज मी तुम्हाला देतोय. अजून काही मुद्दे माझ्याकडून राहिले असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये ॲड करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आवर्जून कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्याच्या विधानसभांच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्र माझावर या पद्धतीची रणधुमाळी चालत राहणार आहे, त्यासाठी आजच महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.